ikigai, दीर्घायुष्य आणि आनंदी जीवनाचे जपानी रहस्य. ikigai म्हणजे काय? वर्ष 2014, शरद ऋतूचे दिवस. अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा जपानच्या अधिकृत दौऱ्यावर आले होते. जपानच्या प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या स्वागतार्थ ठेवलेल्या मेजवानीसाठी ठिकाण शोधण्याची जबाबदारी जपानी सरकारी अधिकाऱ्यांवर दिली होती. ओबामांचा सरकारी दौरा अधिकृतपणे दुसऱ्या दिवशी सुरू होणार होता. त्यांच्या आगमनाप्रित्यर्थ आदल्या रात्री जपानचे सम्राट आणि सम्राज्ञी बरोबर इम्पिरियल पॅलेसमध्ये शाही मेजवानी आयोजित केलेली होती. ही मेजवानी खाजगी मोजक्या लोकांसाठी होती. प्रत्यक्ष राष्ट्राध्यक्षांसाठी रेस्टॉरंट निवडायचं काम फार विचारपूर्वक पार पाडायचं होतं. अखेर एका रेस्टॉरंटचं नाव निश्चित करण्यात आलं, सुकियाबाशी झिरो. जागतिक कीर्तीचं आणि अतिशय प्रतिष्ठित असं सुशी रेस्टॉरंट हे नाव ऐकून सर्वांनीच पसंतीदर्शक माना डोलावल्या. जेवण संपवून राष्ट्राध्यक्ष ओबामा रेस्टॉरंटमधून बाहेर पडले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचं आनंददायी हास्य पाहून त्यांना हा अनुभव किती आवडला हे सहज समजून येत होतं. ही मी खाल्लेली सर्वोत्कृष्ट सुशी आहे असं ते म्हणाल्याचं समजलं. जपानी खाद्यसंस्कृतीचा प्रभाव असलेल्या हवाईमध्ये वाढलेल्या आणि वैविध्यपूर्ण उत्तमोत्तम खाद्यपदार्थांचा पूर्वानुभव असलेल्या व्यक्तीने दिलेली ही पावती निश्चितच मौल्यवान होती. सुकियाबाशी झिरोचे सर्वेसर्वा आहेत झिरो ओनो. 91 वर्षाचे झिरो ओनो मिचलिनचे 3 तारे मिळवलेल्या जगातील वयाने सर्वात मोठे शेफ आहेत. 2012मध्ये टोकियोमध्ये पहिलं मिचलिन गाईड प्रकाशित झालं. सुकियाबाशी झिरो जपानमधील दर्दी खवय्यांमध्ये लोकप्रिय झालं होतंच, पण मिचलिनमुळे या रेस्टॉरंटला जागतिक खाद्यशौकीनांमध्ये नावलौकिक मिळाला. ओनोंच्या सुशीभोवती एक गूढ वलय आहे. आपण तसं पाहायला गेलं तर त्यांची पाककला अत्यंत व्यवहार्य आणि कल्पक तंत्रावर आधारलेली आहे. उदाहरणार्थ, संपूर्ण वर्षभर इकुरा साल्मन माशाची अंडी ताजी राहू शकतील अशी विशेष प्रक्रिया त्यांनी विकसित केली आहे. त्यांच्या या शोधाने नामवंत सुशी रेस्टॉरंटमध्ये दीर्घकाळापासून चालत आलेल्या समजाला छेद दिला. तो समज म्हणजे इकुरा फक्त शरद ऋतूमध्येच खावीत, कारण साल्मन मासे तेव्हाच अंडी घालतात.
एका विशिष्ट प्रकारच्या माशाचे खास स्वाद येण्यासाठी भाताच्या पऱ्हाट्यांची धुरी द्यायची अभिनव कल्पनाही ओनोंचीच. माशाला व्यवस्थित शिजवण्यासाठी कितपत तापमान आणि वेळ देणं आवश्यक असतं, त्याचप्रमाणे सर्वोत्तम चव घेण्यासाठी तापमान किती असावं याचं काटेकोर गणित करूनच सुशींची उतावळेपणे वाट पाहणाऱ्या ग्राहकांसमोर प्लेट ठेवली जाते, कारण ती पटकन तोंडात टाकणारी जाणार आहे 100%. प्लेट ठेवली जाते कारण ती पटकन तोंडात टाकली जाणार 100%. सुकियाबाशी झिरोमध्ये जेवण हा एखादा सर्वांग सुंदर बॅले पाहण्यासारखा अनोखा आनंददायी अनुभव आहे. या बॅलेचं दिग्दर्शन काउंटरमागे बसलेला एक अत्यंत भारदस्त आणि आदरणीय मास्टर करत असतो. त्याचा चेहरा कायम धीरगंभीर असतो, पण तुम्ही नशीबवान असाल तर क्वचितच केव्हातरी चेहऱ्यावरचं हास्य लकीर चमकलेली दिसेल. ओनोंच्या असाधारण यशाचं श्रेय त्यांची असामान्य प्रतिभा, कठोर निर्धार, वर्षानुवर्षांचे अफाट श्रम आणि चिकाटी, तसंच पाकशास्त्रातील नवनवीन तंत्र आणि खाद्यपदार्थांचं उच्च दर्जाचं सादरीकरण शिकण्याचा उत्कट ध्यास या सर्व गोष्टींना जातं. तथापि या सर्वांपेक्षा महत्त्वाची गोष्ट ओनोंजवळ आहे आणि ती म्हणजे ikigai. त्यांच्या व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनात दिवसेंदिवस वाढत जाणाऱ्या यशामागे जपानी संस्कृतीच्या या तत्वांचे संस्कार कारणीभूत आहेत हे निर्वाद. ikigai हा शब्द जीवनार्थ आणि जीवनातील सुखाचं वर्णन करण्यासाठी वापरला जातो. इकी म्हणजे जगणे आणि गाई म्हणजे प्रयोजन. या दोन शब्दांच्या संयोगातून ikigai हा शब्द बनलेला आहे. जपानी भाषेत ikigai हा शब्द वेगवेगळ्या संदर्भात वापरला जातो. छोट्या दैनंदिन प्रसंगी किंवा उच्च ध्येय आणि वैशिष्ट्यपूर्ण यश अशा कोणत्याही वेळी. त्याचं विशेष महत्त्व लक्षात न घेता ikigai हा शब्द सातत्याने सहजगत्या वापरला जात असतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यावसायिक यश मिळालं नसलं तरीही ikigai शक्य आहे. त्याअर्थी ही जीवनाची विविधता आनंदाने साजरी करणारी अतिशय लोकशाहीवादी संकल्पना आहे. तुमच्याजवळ ikigai असेल तर यशस्वी व्हाल हे निश्चित, पण इकिगाईसाठी यशस्वी असणं आवश्यक आहे अशी अट नाही.
ती कुणाकडेही असू शकते. झिरो ओनोंसारख्या एका अतिशय प्रतिष्ठित सुशी रेस्टॉरंटच्या मालकाचं अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी केलेलं कौतुक त्यांच्यासाठी इकिगाईचा मोठा स्रोत म्हणायला हवा. मिचेलिनचे 3 तारे मिळवलेल्या जगातील वयाने सर्वात मोठे शेफ अशी ओळख असणं ही सुद्धा सुंदर इकिगाईचं आहे. याचा अर्थ असा नव्हे की ikigai केवळ जागतिक नावलौकिक आणि प्रशंसा यामध्येच सीमित आहे. कोणी सांगावं, हसतमुख ग्राहकाला उत्तम ट्यून मासा खायला घालताना किंवा भल्या पहाटे मासे खरेदीसाठी कुज्जित बाजारात जाताना ताज्या तवान्या गार हवेच्या स्पर्शाने किंवा दिवसाची सुरुवात करण्यापूर्वी घेतलेल्या कॉफीच्या पहिल्या घोटामध्ये किंवा सेंट्रल टोकियोमधील आपल्या रेस्टॉरंटला चालत जाताना वृक्षाच्या पानातून पडलेल्या सूर्यकिरणांची तिरपी पाहून, यापैकी कोणत्याही किंवा सर्वच गोष्टींमुळे ओनोंना इकिगाईची अनुभूती होत असेल. ओनो एकदा म्हणाले होते, सुशी बनवत असताना मला मृत्यू यावा अशी माझी इच्छा आहे. सुशी बनवण्यासाठी खूप सारी पूर्वतयारी करावी लागत असली तर तसंच ते अतिशय वेळखाऊ आणि कंटाळवाणं काम असलं तरी त्यातून ओनोंना इकिगाईची सखोल अनुभूती मिळते. उदाहरणार्थ, ऑक्टोपस मीठ मऊ, लुसलुशीत आणि चविष्ट करण्यासाठी तब्बल 1 तास मळावं लागतं. कोहाडा नावाचा छोटा चमकदार मासा सुशीच्या बादशाला समजला जातो. त्याची सुशी बनवण्यासाठी देखील खूप मेहनत घ्यावी लागते. खवले आणि आतडी व्यवस्थित काढून साफ करायचे. नंतर अत्यंत काटेकोरपणे मीठ आणि व्हिनेगर वापरून तो मॅरिनेट करायचा म्हणजे मुरवायचा. अशी प्रदीर्घ प्रक्रिया असते. ओनो म्हणतात, मी मृत्यूपूर्वी बनवलेली अंतिम सुशी कोहाडाचीच असेल बहुधा. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये इकिगाईचं अस्तित्व दिसून येतं. सकाळची प्रफुल्लित हवा, सूर्यकिरणांची तिरीप, मऊ ऑक्टोपसचं मीठ आणि अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचे प्रशंसोद्गार सारे एका पातळीवर आहे. या गोष्टीची किंमत समजेल, त्यांच्यामधली समृद्धी दिसून येईल, तीच व्यक्ती खऱ्या अर्थाने त्यांचा आस्वाद आणि आनंद घेऊ शकेल. हा अत्यंत मौलिक धडा ikigai शिकवते. आजच्या जगामध्ये वैयक्तिक मोल तिनं मिळवलेल्या यशाच्या मापदंडावर ठरवलं जातं. अनेक लोकांना या गोष्टीमुळे अकारणच ताण येतो. पदोन्नती किंवा लाभदायक गुंतवणुकीसारखी प्रत्यक्ष दिसणारी यशप्राप्ती केली नाही तर आपली किंमत शून्य आहे अशा विचाराने लोक पछाडलेले असतात. लोक हो, चिंता करणं सोडा.
तुमची योग्यता सिद्ध करण्यासाठी घवघवीत यश नव्हे, ikigai मिळवण्याची गरज आहे. अर्थात ikigai मिळवणंही तितकंसं सोपं नाही. जन्मतःच इकिगाईची ज्ञानप्राप्ती होते असं जिथं समजलं जातं अशा देशात मी जन्मलो, वाढलो आणि तरीसुद्धा मला कधीकधी या गोष्टीचा विसर पडतो. एक टेड भाषात टेक्नॉलॉजी एंटरटेनमेंट डिझाईन शंभरी गाठण्यासाठी काय करावं या विषयावर बोलत असताना अमेरिकन लेखक डॅन ब्युटनरनं उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळवण्यासाठी इकिगाईच्या जीवनमूल्यांचं महत्त्व या विषयावर चर्चा केली. आत्तापर्यंत तब्बल 3 दशलक्ष लोकांनी तो कार्यक्रम पाहिला असेल. त्यांच्या म्हणण्यानुसार जगातील 5 देशांमध्ये लोक दीर्घायुष्य असतात. त्यांच्या जीवनशैलीची वैशिष्ट्य ब्युटनरनं विशद केली आहे. या 5 देशांना त्याने ब्लू झोन असं नाव दिलं आहे. तेथील रहिवाशांना दीर्घायुष्य होण्यामागील रहस्य त्या प्रत्येक देशाचे खास अशी संस्कृती आणि परंपरांमध्ये लपलेलं आहे. हे 5 ब्लू झोन असे: Okinawa Japan, Sardinia Italy, Nicoya Costa Rica, Ikaria Greece आणि लोमा लिंडा कॅलिफोर्निया. या 5 प्रदेशांच्या मध्ये जपानच्या ओकिनावा प्रदेशातील लोकांचं आयुर्मान सर्वाधिक आहे. जपानी द्वीपसमूहाच्या दक्षिण टोकाला छोट्या बेटांची एक साखळी आहे. तीच ओकिनावा बेट. शंभरी गाठलेले अनेक रहिवासी इथे सर्रास आढळतात. इकिगाईचा सारांश समजावा म्हणून पुराव्यादाखल ब्युटनरनं त्यांचाच दाखला दिला आहे. 102 वर्षाचे एक वयोवृद्ध कराटे मास्टर म्हणाले, मार्शल आर्टचा आदर आणि कदर करणं हीच त्यांची ikigai आहे. 100 वर्षाचा एक मच्छीमार म्हणतो, माझ्या कुटुंबियांसाठी आठवड्यातून 3 दिवस मी मासे पकडतो. माझ्यासाठी हीच ikigai आहे. 102 वर्षाची एक वृद्धा म्हणते, मी माझ्या नातीच्या चिमुकल्या नातीला छातीशी धरते तेव्हा मला इकिगाईची स्वर्गीय अनुभूती होते. ओकिनावामध्ये ही तत्व अधिक ठळकपणे दिसून येतात. हे खरं असलं तरी जपानमध्ये सर्वसाधारण जनता ही जीवनशैली आचरणात आणते. दीर्घायुष्याचं वरदान सर्वच जपानी लोकांना लाभलं आहे, त्यावरून हे सिद्ध होतं. 2016मध्ये जपानच्या Ministry of Health, Labour and वेलफेअरतर्फे एक सर्वेक्षण करण्यात आलं.
त्याच्या निष्कर्षानुसार अन्य देश आणि प्रदेशातील दीर्घायुषी पुरुषांशी तुलना करता जपानी पुरुषाचा चौथा क्रमांक आहे. त्याचं सरासरी आयुर्मान 80.79 वर्षे इतकं असतं. पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक अनुक्रमे हाँगकाँग, आईसलँड आणि स्वित्झर्लंडमधील पुरुषाचा आहे. जगभरातील दीर्घायुषी महिलांमध्ये जपानी स्त्रियासुद्धा दुसऱ्या क्रमांकावर आहेत. त्याचं सरासरी आयुर्मान 87.05 वर्षे इतकं आहे. हाँगकाँगमधल्या स्त्रिया प्रथम आणि स्पॅनिश तिसऱ्या क्रमांकावर आहेत. अनेक जपानी लोकांनी इकिगाईला किती सहजगत्या आपल्या जीवनशैलीचा अविभाज्य भाग बनवला आहे हे पाहणं रंजक ठरेल. 2008मध्ये इकिगाईचे आरोग्यासाठीचे फायदे या विषयावर महत्त्वपूर्ण संशोधन करण्यात आलं. Sense of life worth living, ikigai and mortality in Japan, Osaki study, Sone et al. 2008. उत्तर जपानमधील सेंडाई शहरात टोहोकू युनिव्हर्सिटी मेडिकल स्कूलमधील संशोधकांनी हा शोध घेतला होता. संशोधकांनी अनेक विषयांचा सविस्तर अभ्यास करून इकिगाईच्या आरोग्यावरील सुपरिणामांचा परस्पर संबंध याविषयी महत्त्वपूर्ण आकडेवारी जमवली. अभ्यासकांनी Osaki National Health Insurance NHI तर्फे 7 वर्ष केलेल्या संशोधनाचं विश्लेषण केलं. The Osaki Public Health Centre ही स्थानिक सरकारी संस्था असून ती 14 नगरपालिकांमधील 40 ते 79 वयोगटातील नागरिकांना आरोग्य सेवा पुरवते. या सेवेचा लाभ घेणाऱ्या 54,996 लोकांना एक प्रश्नावली देण्यात आली. एकूण 93 प्रश्नांची उत्तरे द्यायची होती. वैद्यकीय आणि कौटुंबिक इतिहास, शारीरिक आरोग्याची स्थिती, मद्यपान आणि धूम्रपानाची सवय, नोकरी, वैवाहिक परिस्थिती, शैक्षणिक तसंच आरोग्याशी निगडीत अन्य बाबीसह प्रश्नावली इकिगाईचाही समावेश होता. तुमच्या आयुष्यात ikigai आहे का, असा थेट प्रश्न विचारला होता. उत्तरासाठी 3 पर्याय दिले होते: हो, नाही, नक्की सांगता येणार नाही. 50,000पेक्षाही अधिक लोकांनी दिलेल्या माहितीत विश्लेषण केल्यानंतर ओसाकी अभ्यास अहवालाने निष्कर्ष काढला की इकिगाईची अनुभूती असलेल्यांशी तुलना करता त्यांच्याजवळ ती नव्हती, ते अविवाहित किंवा बेरोजगार नाही असं अल्पशिक्षित अथवा रोगट किंवा प्रचंड मानसिक तणावग्रस्त आणि शारीरिक वेदनाग्रस्त किंवा शारीरिकरित्या दुर्बल असतात.
अर्थात या एकाच अहवालावरून इकिगाईमुळे वैवाहिक, व्यावसायिक किंवा शैक्षणिक परिस्थिती सुधारते असं म्हणता येणार नाही. त्याचप्रमाणे जीवनात मिळालेल्या छोट्या छोट्या यशाची एकत्रित परिणामामुळे इकिगाईच्या अनुभूतीमध्ये वृद्धी होते असं म्हणता येणार नाही. पण इकिगाईमुळे लोकांची मानसिकता सकारात्मक होते. आपल्याला सुखी आणि कार्यक्षम आयुष्यात जगता येईल असा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये निर्माण होतो असं मात्र निश्चित म्हणता येईल. एका अर्थी ikigai हा आयुष्याबद्दलच्या दृष्टिकोनाचं एकत्रित आणि प्रतिनिधित स्वरूप दाखवणारा मापक, बॅरोमीटर असं म्हणता येईल. पुढे असंही दिसून आलं की इकिगाईला तुमच्या आयुष्यात स्थान आहे का या प्रश्नाला होकारार्थी उत्तर देणाऱ्यांची आयुर्मर्यादा नकारार्थी उत्तर देणाऱ्यांची पेक्षा अधिक होती. याचं कारण त्यांच्यामध्ये हृदयरोगाचं प्रमाण कमी कमी होतं. विशेष म्हणजे कॅन्सरबाबत मात्र असा काही फरक दिसून आला नाही. होकारार्थी आणि नकारार्थी उत्तरं देणाऱ्या दोन्ही गटांमध्ये लोकांना कॅन्सरचा धोका असण्याचं प्रमाण सारखंच होतं. इकिगाईमुळे हृदयरोगाचा धोका कमी होण्यामागील कारणं कोणती असतील? उत्तम आरोग्य राखायचं असेल तर अनेक घटकांचा विचार करायला हवा. अर्थात नेमकं कोणत्या कारणामुळे योग्य आरोग्य उत्तम राहतं हे सांगणं तसं कठीणच आहे. पण ज्यांच्या आयुष्यात इकिगाईला महत्त्वाचं स्थान आहे असे लोक नियमित व्यायाम करतात असं दिसून येतं आणि अशा नियमित व्यायामामुळे हृदयरोगाचा धोका कमी होतो हे निश्चित. ओसाकी अहवालातही ही गोष्ट स्पष्ट झाली. इकिगाईला आयुष्यात स्थान आहे असं उत्तर देणारे व्यायामाच्या बाबतीत अतिशय काटेकोर असतात. इकिगाईमुळे तुमच्या आयुष्याला एक अर्थ, एक हेतू प्राप्त होतो आणि तो हेतू साध्य करण्यासाठी जिद्द हवी तीही इकिगाईमुळेच तुमच्यात निर्माण होते. आज सुकियाबाशी झिरोची ख्याती जगभरात पसरली आहे. तिथल्या सुशीचा आस्वाद घेण्यासाठी जोएल रोबुशासारखे लोक तिथे वारंवार येत असतात. झिरो ओनो अत्यंत सामान्य परिवारात जन्मले. दोन वेळचं खायला मिळण्याचीही मारामार असायची. चणचणीच्या परिस्थितीमुळे झिरो शाळकरी विद्यार्थी असतानाच संध्याकाळी रेस्टॉरंटमध्ये कामाला जाऊ लागले. तेव्हा जपानमध्ये बाल कामगार प्रतिबंधक कायदा झालेला नव्हता. तिथे अनेक तास रात्री उशिरापर्यंत परिश्रम केल्याने दमलेला झिरो दुसऱ्या दिवशी वर्गात डुलक्या काढायचा.
शिक्षक त्याला वर्गाबाहेर उभं करायचे. या संधीचा फायदा घेऊन तो पळतच रेस्टॉरंट गाठायचा. तिथे पटापट काम उरकून संध्याकाळचा बोजा कमी करायचा. ओनोंनी पहिले सुशी रेस्टॉरंट सुरू केलं ही सुकयाबाशी जोरोंची मुहूर्तमेढ म्हणायला हरकत नाही. तेव्हा ते जगातील सर्वोत्कृष्ट रेस्टॉरंट बनवायचं असं काही उद्दिष्ट त्यांच्या मनात अजिबात नव्हतं. त्या काळात अन्य प्रकारच्या रेस्टॉरंटपेक्षा सुशी रेस्टॉरंट चालवणं स्वस्त पडायचं, हे एकमेव कारण त्यांच्या मागे होतं. सुशी रेस्टॉरंटसाठी अगदी आवश्यक अशी प्राथमिक स्वरूपाची साधनसामग्री आणि मोजक फर्निचर असलं तरी भागतं. यात आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही. 17व्या शतकामध्ये इडो कालखंडात सुशी रस्त्यावरच्या खोपटेबजा दुकानात विकत मिळायचे. स्वस्तातलं स्ट्रीट फूड होतं ते. ओनोंनी सुशी रेस्टॉरंट काढलं ते केवळ चार पैसे मिळावेत म्हणून, बाकी कोणताही हेतू नव्हता. त्या क्षणापासून ओनोंचा अतिशय दीर्घ आणि अवघड चढणीचा प्रवास सुरू झाला. त्यांच्या प्रदीर्घ करिअरमध्ये प्रत्येक टप्प्यावर इकिगाईने त्यांना प्रोत्साहित केलं, आधार दिला. उत्तम दर्जा राखण्यासाठी ओनोंनी अथक प्रयत्न करत आणि त्यांच्यासाठी त्याच्या अंतर्मनातील ikigai सातत्याने मार्गदर्शन करत असे. सर्वसामान्य जनतेला हे समजणं कठीणच. आपल्या छोट्या छोट्या यशासाठी ओनो स्वतःच स्वतःची पाठ थोपटून घेत, कारण त्या काळात समाज त्यांच्या परिश्रमांची विशेष दखल घेत नव्हता. ओनो एकाग्र चित्ताने व्यवसाय प्रगती करत यशाची एक एक पायरी चढत होते. उदाहरणार्थ, रेस्टॉरंटमधील काउंटर नीटनेटके आणि स्वच्छ दिसावं म्हणून त्यांनी एक विशिष्ट प्रकारचा कंटेनर बनवून त्या काउंटरमध्ये फिट केला होता. सुशी बनवण्यासाठी लागणाऱ्या अनेक साधनांमध्ये त्यांनी महत्त्वाच्या सुधारणा आणि बदल केले. पुढे अन्य रेस्टॉरंटमध्येही त्यांची ही सुधारित साधनं वापरली जाऊ लागली. आज ओनोंचे अभिनव शोध म्हणूनच ती साधनं ओळखली जातात. यशाची ही छोटी छोटी शिखरं ओनोंच्या कष्टांची फळ होते. लहान प्रमाणात प्रारंभ या इकिगाईच्या पहिल्या स्तंभावर त्यांचा गाढ विश्वास होता. त्यानुसारच त्यांची वाटचाल चालू होती. इकिगाईची मूल्य, वैशिष्ट्य जाणून घेण्यात रस आहे अशा लोकांना मदत करायला ह्या लहानशा पुस्तकातून नम्र प्रयत्न केला आहे. झिरो ओनोंच्या जीवनकथेमधून ikigai या संकल्पनेशी तुमची ओळख झाली असेल, तसंच ती किती अमूल्य आहे याची जाणीव झाली असेल अशी आशा आहे. इकिगाईमुळे तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र परिवर्तन कशाप्रकारे होतं हेही आपण पाहू.
तुम्ही दीर्घायुषी व्हाल, उत्तम आरोग्य, सुख, शांती मिळेल, मनावरील ताणतणाव कमी होतील, परिणामतः तुमच्या कल्पनाशक्तीला नवे धुमारे फुटतील, यशाची शिखर लीलया गाठाल. या जीवनावश्यक तत्त्वज्ञानाचं महत्त्व जाणून ते आत्मसात केलं तर इकिगाईचे सर्व सकारात्मक परिणाम अनुभवता येतील हे निश्चितच. ikigai ही संकल्पना जपानी संस्कृती आणि परंपरांमध्ये खोलवर रुजत आहे. म्हणूनच ती समजून घेण्यासाठी मी जपानी परंपरांची सर्वांगीण माहिती तसंच सद्यस्थितीमध्ये त्यांचे संदर्भ देखील विशद करून सांगणार आहे. माझ्या मते ikigai तुमची आकलनशक्ती, शक्ती आणि आचरण यांचा केंद्रबिंदू असून त्यांच्याभोवती सभोवताली समाजातील विविध जीवनपद्धती आणि जीवनमूल्य बांधली गेलेली आहेत. जपानी लोकांच्या जीवनशैलीमध्येच ikigai कित्येकांना तर त्या संकल्पनेचा अर्थही माहीत नसतो, तरीही सामावलेली आहे. यावरूनच त्या संकल्पनेचा अर्थ माहिती, इकिगाईचं महत्त्व विशेष भाषिक प्रमेय विचारात घेतलं तर सिद्ध होतं. हे प्रमेय सर्वप्रथम इंग्लिश मानसशास्त्रज्ञ फ्रान्सिस गॉल्टन यांनी 19व्या शतकातील अखेरीस मांडलं होतं. त्यांच्या मते मानवजातीच्या वैशिष्ट्यामधील महत्त्वाचे गुणविशेष या संस्कृतीच्या भाषेमध्ये रूपांतरित झालेले दिसून येतात आणि त्यामधील अधिक महत्त्वाचे वैशिष्ट्य नेहमीच एका शब्दात नेमकेपणा व्यक्त केली जातात असं दिसून येतं. ikigai सुद्धा असाच एक महत्त्वपूर्ण शब्द आहे. ही संकल्पना जपानी लोकांच्या मानसिकतेत प्रतीत आहे. ikigai जपानी लोकांचं जीवनविषयक ज्ञान, त्याची संवेदनशीलता, जपानी समाजाची विशिष्ट जीवनपद्धती याचं प्रतिनिधित्व करते. पण ikigai केवळ जपानी लोकांच्या जवळच असते असं नाही. इकिगाईसाठी जपानी असणं आवश्यक नाही हेच तुम्हाला समजावून सांगणार आहे. ikigai हा प्रत्येकाचा वैयक्तिक आनंद ठेवा आहे असं मी म्हणतो तेव्हा मला एका खास खुर्चीची आठवण येते. 1990च्या दशकात मी PhD नंतर 2 वर्षे केम्ब्रिज युनिव्हर्सिटीतील प्रयोगशाळेत शरीरविज्ञानशास्त्र विषयक संशोधन करण्यासाठी गेलो होतो. एका नामवंत प्राध्यापकाच्या घरात माझी राहण्याची व्यवस्था झाली होती. त्यांनी माझी खोली दाखवली. तिथल्या खुर्चीकडे तिथल्या खुर्चीकडे निर्देश करून ते मला म्हणाले, या खुर्चीला माझ्या मनात फार मोठं भावनिक महत्त्व आहे. मी लहान असताना खास माझ्यासाठी ही खुर्ची बाबांनी बनवली होती. मी खुर्चीकडे निरखून पाहिलं. मला तरी तिच्यात आगळंवेगळं काही नाही जाणवलं. किंबहुना तशी ओबाडधोबाडच होती ती. एकूणच परिपूर्ण दिसत नव्हती. बाजारात विकायला काढली तर फारशी किंमत मिळाली नसती. पण खुर्चीविषयक बोलताना प्राध्यापकांच्या डोळ्यातील चमक पाहून त्यांना ती किती प्रिय आहे हे सहज समजत होतं आणि तेच महत्त्वाचं होतं. पित्याने स्वहस्ते त्यांच्यासाठी बनवलेली म्हणून त्यांच्या हृदयात त्या ओबडधोबड खुर्चीला खास स्थान होतं. मी भावनिक मूल्य म्हणतो ती हीच. हे तर एक छोटंसं उदाहरण झालं, पण छोटं असलं तरी ते कमालीचं परिणामकारक आहे. ikigai प्राध्यापकाच्या त्या खुर्चीसारखी आहे. तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत अशा तुमच्या आयुष्यातील आनंद क्षणांचा शोध घेणं, ते निवडणं, त्यांच्या मनापासून आस्वाद घेणं हीच तर ikigai आहे. बाकीच्यांना त्याचं सौंदर्य, महत्त्व जाणवत नसेल तरी हरकत नाही. पण ओनो आणि पुस्तकात पानोपानी भेटणाऱ्या अन्य लोकांचे अनुभव पाहता वैयक्तिक आनंद क्षण शोधणाऱ्यांना सामाजिक मान्यता आणि पुरस्कार मिळतात हे निश्चित. खास केवळ तुमच्या स्वतःच्या इकिगाईचा तुम्ही शोध घेऊ शकता. तिला खतपाणी घालून फुलवू शकता. अखेर तुम्हाला त्याचं सुंदर, खास तुमच्यासाठी असलेलं मधुर फळ मिळेल. या पुस्तकामध्ये जपानी जीवनपद्धती, संस्कृती, मानसिकता आणि जीवनविषयक तत्त्वज्ञान यांचा अभ्यास करत असताना इकिगाईमध्ये सामावलेल्या उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठीच्या मौलिक सूचनांनाही शोध लागेल. तुम्ही पुढील प्रश्नांची उत्तरही देऊ शकता. तुमच्यासाठी सर्वाधिक भावनात्मक मूल्य कोणती आहे? तुम्हाला कोणत्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मिळतो? तुम्हाला अधिक आनंदित, समाधानी जीवन जगण्याचा मार्ग दाखवणाऱ्या इकिगाईला शोधण्यासाठी हे दोन मुद्दे फारच योग्य आहेत.